नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जुलै महिना जसजसा सरत चाललेला आहे तसतसे सणवार सुरू व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्या हिंदू धर्मग्रंथात देखील अनेक मोठ्या आनंदात उत्साहात साजरे केले जातात. हिंदू धर्मग्रंथात या सणांना विशेष महत्त्व दिले आहे. यामध्ये श्रावण हा सर्वात महत्त्वाचा महिना मानला जातो. सगळेजण श्रावणाची अगदी आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान उत्तर भारताच्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे, तर महाराष्ट्रात श्रावण नेमका कधी याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. भगवान शंकराला श्रावण महिना फार प्रिय आहे, त्यामुळे या महिन्याचं महत्त्व फार आहे. अत्यंत पवित्र असा हा महिना मानला जातो. श्रावणात अनेक देवीदेवतांची पूजा केली जाते. हा महिना भगवान शंकराला समर्पित असल्या कारणाने अनेक व्रत कैवल्य उपवास केले जातात. असं म्हणतात की भगवान शंकर मनोभावे पूजा केल्यास आपल्या शंकराची विशेष कृपा राहते. उत्तर भारतातील बावीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे, तर महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. या महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदे तिथीनुसार श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. यावेळी पाच श्रावणी सोमवार येणार आहेत. दोन हजार चोवीस या वर्षाचा श्रावण महिना येत्या ऑगस्टपासून सुरू होणार आहे. पाच ऑगस्टला श्रावण शुक्ल प्रतिपदेनुसार श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे, तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावण अमावस्येला या तिथीची समाप्ती होणार आहे. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार यंदाच्या श्रावणी पाच श्रावणी सोमवार येणार आहेत. हिंदू धर्मशास्त्रात श्रावण महिन्याला फार महत्त्व दिले आहे. हिंदू महिन्यात मंगळागौर पूजा, लक नागपंचमी, रक्षाबंधन, पोळा यांसारखे सण उत्सव साजरे केले जात असल्यामुळे या महिन्याला फार महत्त्व दिले आहे. तसेच या महिन्यात भगवान शंकरांच्या उपासनेला महत्त्व आहे. याशिवाय काही सण आहेत जे आपल्या पर्यावरणाचा विचार करून त्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणारेही सण याच महिन्यात आहेत. त्यामुळे हा महिना अत्यंत महत्त्व आणखी वाढले आहे. यंदाच्या श्रावणात एकूण पाच सोमवार आहेत. पहिला सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे, तर दुसरा सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे व तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, तर चौथा सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आणि पाचवा शेवटचा सोमवार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.